प्रेम झालंय तुझ्यावर, तुला सांगू की तुझ्या आईला सांगू?
हा, आईच बोलते, बोल.
तुम्हाला पण असा कॉल येत असेल तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि मोबाईल सुरक्षित जागे ठेवा.
क्या क्या म्हणणे तू तू काय म्हणालीस पोरी तू?
धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा टाइम दिल्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. वाचले, नाहीतर काय खरं होतं, काय तर बोलायचं सुचलं तेवढ्या टायमामध्ये, आणि जर काय सुचलंच नसतं तर मला काय माहिती त्याच्या आईजवळ त्याचा फोन असतोय म्हणून. आता येऊ देच उद्या, त्याला सांगते कसं आहे ते.
मराठीत सांगते का इंग्लिशमध्ये सांगते नेमकं?
आता आला होय.
मग काय झालं आता आलो म्हणून? अगं ते चुकून माझा फोन आज माझ्या ह्याच्यात राहिला होता ग, ड्रॉवरमध्ये राहिला होता टेबलच्या.
होय का?
हां, काय गडबड झाली काय मग?
नाही नाही, कुठे काय झालं, सांगते ना तुला गेल्या तुझ्या घरची, जा.
हे का असं नाराज होऊ नको रुपेल्या.
मी बोलणारच नाही तुला, जा.